Smart Ahmednagar News.
पाणीपुरवठा भुयारी गटार योजनेस निधी द्या, केदार नलावडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. मुंबई येथे शिराळा शहरातील पाणीपुरवठा योजना व भुयारी गटार योजनांना विकास निधी देण्याची मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे माजी नगरसेवक केदार नलावडे यांनी केली. शिराळा शहरास एकोणीसशे नव्वद साली पाणीपुरवठा योजना तयार केली होती. त्यामुळे मुख्य जलवाहिनीला मोठ्या प्रमाणात गळती आहे. त्यामुळे शहराला अपुरा व अवेळी पाणीपुरवठा करावा लागत आहे. सद्यस्थितीत ग्रामपंचायतकालीन पाणीपुरवठा योजना कार्यान्वित आहे. प्रतिदिनी पंचावन्न लिटर प्रमाणे पाणीपुरवठा केला जातो. नगरपंचायत स्थापन होऊन नऊ वर्षे पूर्ण झाली, परंतु मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी अडचणी येत आहे. एकशे पस्तीस लिटर प्रमाणे प्रतिदिनी प्रति व्यक्ती पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी निधीची आवश्यकता आहे. त्याचबरोबर ड्रेनेज व्यवस्थेसाठी भुयारी गटार योजना करणे गरजेचे आहे. या बाबींचा विचार करून अमृत योजनेतून किंवा राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेतून निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत कार्यवाही करण्याची ग्वाही दिली. प्रतिनिधी राजू पाळेकर.